तरुण तडफदार नेतृत्व असलेले अमर पाटील यांना मिळालेली प्रत्येक संधी सिद्ध करून दाखवली, असे गौरवोद्गार माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी माजी नगरसेवक अमर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि अभिष्टचिंतन कार्यक्रमावेळी काढले. तर आमदार प्रशांत ठाकूर यांनीही अमर पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत कळंबोलीवासियांच्या विकासाची संकल्पना प्रत्यक्षात यावी या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी कार्यरत आहे, असे प्रतिपादन केले. पनवेल महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती अमर पाटील यांचा वाढदिवस सोमवारी विविध सामाजिक उपक्रमांद्वारे साजरा झाला. वाढदिवसानिमित्त त्यांनी कळंबोलीमध्ये 3 ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या शाळेत गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. यावेळी त्यांनी 10वी आणि 12वीच्या परीक्षेत उज्ज्वल यश संपादित केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला. तसेच अमर पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याला भाजपचे ज्येष्ठ नेते YT Deshmukh, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, पनवेल महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी नगरसेवक अनिल भगत, गणेश कडू, बबन मुकादम, राजेंद्र शर्मा, प्रमिला पाटील, मोनिका महानवर, कामोठे मंडळाचे शहर अध्यक्ष विकास खरत, माजी अध्यक्ष रवी जोशी, रविनाथ पाटील, पनवेल मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, बबन बारगजे, रमेश मुंडे, घनश्याम शर्मा, गौरव नाईक, कृष्णा गर्जे, सरचिटणीस दिलीप बिष्ट, सुनील ठोंबरे, अमर ठाकूर, केशव यादव, विनोद बोरसे, विष्णू गायकवाड, निलेश भोईर, प्रिया मुकादम, सरस्वती काथारा, शुभांगी निर्मले, सुनीता हिरवले, पालवे सर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
अमर पाटील हे महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदा निवडून आले आणि पहिल्याच टर्ममध्ये त्यांना सभापती पदाची वर्णी लागली. कळंबोली असेल, रोडपाली असेल, या कळंबोलीचा विकास करण्यासाठी अमर पाटील हे सातत्यानं आमदार प्रशांतदादाकडे पाठपुरावा करतात. विविध मागण्या असतील त्या मागण्यासाठी सातत्यानं दादा ह्या गार्डनचा विषय आहे, रस्त्याचा विषय आहे, हे सगळे विषय घेऊन फिरतात. त्याचबरोबर या तरुणांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवतात. त्यांना महापालिकेमध्ये कसं भरती करता येईल त्याच्यासाठी पाठपुरावा केलेला आहे. त्यामुळे तरुणांच्या गळ्यातील एक नवनिर्वाचित अध्यक्ष बनल्यापासून त्यांनी तर झपाट्याने काम सुरू केलं आहे. आजच्या या दिवशी Singh city hospital, Asha nursing home आणि सुश्रुत हॉस्पिटल या तीनही हॉस्पिटलमध्ये मोफत आरोग्य चिकित्सा शिबिर, विविध आरोग्याचं निदान करण्यासाठी त्यांनी जे शिबिर लावलं, खरंच आम्ही धन्य आहोत कळंबोलीकर की या मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये लोकांना चेकिंग करण्यासाठी सुद्धा 500-1000 रुपये द्यावे लागतात, पण अशा ठिकाणी आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली अमर पाटील हे काम करत आहेत. कुठल्याही गोष्टीचा हव्यास न करता लोकांमध्ये सातत्याने राहणं, लोकांच्या समस्या निर्माण करण्यासाठी पुढाकार घेणं हे अमर पाटील यांचं काम आहे. आणि यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं प्रास्ताविक थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर आपल्यापैकी प्रत्येकाला वाढदिवसाचं आणि तेही स्वतःच्या वाढदिवसाचं विशेष अप्रूप असतं. आपला वाढदिवस आहे, तो वाढदिवस जर उद्या असला तर आदल्या दिवसापासून आपल्या डोक्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना शिजायला लागतात. कसं उद्या मी कुठले कपडे घालेन, उद्या मला कोण कोण भेटतील, माझ्या मित्रांना, मैत्रिणींना, माझ्या नातेवाईकांना माझा वाढदिवस माहिती आहे ना, याची अशी खात्री करावीशी वाटते. आणि मग दुसऱ्या दिवशी जेव्हा प्रत्येक जण आपल्याला शुभेच्छा देतो, मनातून आपण सुखावतो की आपल्याविषयी या सगळ्यांच्या भावना इतक्या चांगल्या आहेत आणि त्यांनी शुभेच्छा दिल्यानंतर, ज्येष्ठांनी आशीर्वाद दिल्यानंतर आपण अधिक फुलत जातो आणि हे चित्र आपल्याला दरवर्षी जाणवत राहतं. आपल्या घरातला वाढदिवस असला, आपल्या लहान भावाचा, लहान बहिणीचा वाढदिवस असला की त्याही वेळेला आपल्याला हे जाणवतं की अशा पद्धतीचा वाढदिवस हा कसा आनंदाचा एका अर्थानं सोहळा असतो. आपल्या घरातला ज्येष्ठांचा वाढदिवस आपण ज्या वेळेला साजरा करतो, तो साजरा करत असताना त्यांच्याही चेहऱ्यावरती हे समाधान असतं की आपला वाढदिवस हा अशा पद्धतीनं सर्व कुटुंब एकत्र येऊन साजरा केला जातो. मग मला या ठिकाणी अमर पाटील यांचं विशेष अभिनंदन करायचं आहे की वाढदिवस त्यांचे याच्या आधी 37 झाले, पण आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा झाला पाहिजे. आपल्या चेहऱ्यावर आनंद तेव्हाच असेल ज्या वेळेला कळंबोली वासियांना त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण मदत करू. आपला वाढदिवस आनंदी तेव्हा असेल ज्या वेळेला आम्ही त्यांच्या आरोग्यविषयक समस्या यांचं निदान करू, त्यांना उपचाराची मदत करू. आणि मग सकाळपासून कळंबोलीमधल्या 3 वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये कुठेतरी नेत्रचिकित्सा, त्यांना चष्मे वाटप असेल, कुठेतरी हृदयाच्या रिलेटेड रोग असतील किंवा स्त्रियांचे आजार असतील त्यांना त्याच्या बाबतीतली मदत असेल, आणि कुठे या म्हणजे आपण म्हणूया हाडांचे डॉक्टर आहेत, कुठे त्या पद्धतीनं हवी असलेली मदत असेल. या प्रत्येक वेगवेगळ्या अशा पद्धतीच्या सेवेच्या माध्यमातून आपल्या कळंबोली वासियांच्या चेहऱ्यावरती हास्य यावं, हास्य फुलावं, हा अमर पाटील यांचा प्रयत्न होता. आणि दिवसभर पुन्हा वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम करता करता आता संध्याकाळी कळंबोलीमधल्या नव्या पिढीच्या चेहऱ्यावरती हे हास्य कायम राहावं. आपल्याला प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये आपण जेव्हा यश मिळवतो आणि ते यश कोणीच त्याचं कौतुक केलं नाही तर माणूस काही अंशी हिरमुसला होतो. आज तुम्ही जे यश मिळवलेलं आहे त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या अभिनंदनाचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अमर पाटील यांनी घेतला, त्याबद्दल अमर पाटीलजी मी तुमचं पुन्हा या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद देतो.
खरं तर आज अमर पाटील यांचा वाढदिवस हा इथे वाढदिवस साजरा न होता नागरिकांकरता विद्यार्थ्यांकरता सुविधा आपण देतोय, त्यांचं अभिनंदन करतोय, चांगलं काम केलंय, ज्यांनी जास्त गुण होते असा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि प्रशांत ठाकूरांनी चांगलं भरपूर भाषण केलेलं आहे, त्यात त्यांनी सगळं अमर पाटलांचं काम, सरकारचं काम, कळंबोली शहराकरता आमचे सर्व जे आहेत ते सर्वांचं होत असलेलं योगदान, त्यात अमर पाटील यांचं योगदान काय आहे सर्व समजावून सांगितलेलं आहे. अमर पाटीलचा वाढदिवस साजरा व्हायला गेल्या 15-20 वर्षात जे हजर नव्हते ते नवीन मंडळी आज इथं ते इतर पक्षात होते नगरसेवक, ते सर्व सुद्धा इथं हजर आहेत. म्हणजे आता त्यांचा काम वाढणार आहे, ग्रुप वाढणार आहे आणि त्याच्याबरोबरीनं आपल्या शहराला त्याचा चांगला फायदा होणार आहे. खरं त्याचे वडील अरुण पाटील हे रोडपालचे सरपंच होते. कलबोली रोडपाली हा तसा ग्रामपंचायती वेगळ्या जरी असल्या तरी एरिया हा एकच आहे आणि त्याच्यामुळं त्यावेळेला त्यांच्या नावानं भरपूर आम्ही काही इथं प्रोग्राम करत होतो. पण त्यांचे चिरंजीवसुद्धा मला वाटते बापशे बेटा सवाई निघाली दिसतोय. आणि त्याच्यामुळं ते जे फक्त कलबोलीचे सरपंच रोडपालचे सरपंच होते, पण रोडपाली, कलबोली आणि इतर विभाग एकत्र आल्यावर सुद्धा या सर्वांच्या मार्फत या काही महापालिकेमधला जो भाग झाला, या महापालिकेमध्ये महापालिका म्हणजे सर्वच आलं त्याच्यामध्ये. म्हटलं कामोठे आलं, त्याच्यानंतर कलबोली आपल्या खारघरही आलं, हा सर्व विभाग आला. तर पहिल्याच दणक्यात ते नगरसेवक आल्यानंतर त्यांना स्थायी समितीचं अध्यक्षपद मिळालं, म्हणजे फार मोठं काम केलं. एक तरुण तडफदार कार्यकर्ता म्हणून प्रशांत ठाकूरांनी त्यांना पहिली पसंती दिली. स्थायी समितीकरता अनेक लोक इच्छुक होते, काही रागावले पण होते, काही रागावले होते, हा पण इतिहास आहे थोडासा. पण सगळ्या याच्यामध्ये एक तरुण तडफदार एक कार्यकर्ता म्हणून अमर पाटील यांना त्याची संधी मिळाली आणि ती सिद्ध करून दाखवली. ते तिथं चांगलं काम केल्याचं त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आता जे जे तरुण काही उभे पण आहेत, बसलेले आहेत, हे मला वाटते जे जे काम करतात तो हा सुद्धा कुठल्या लेवलवर महाराष्ट्र गेलाय की आता असं केलं तो रायगड जिल्हा महाराष्ट्र. तर अशा पद्धतीने हे सर्व जे कार्य करतात त्यांना काम करणं महत्त्वाचं आहे, चांगलं काम करणं महत्त्वाचं आहे. संधी आपोआप येते, मेहनत करणं गरजेचं असतं.